आज दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली येथे रिपाईचे ज्येष्ठ नेते समाजभूषण मधुकरराव मांजरमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अरविंद मुंढे यांना विविध मागण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी चक्रपाणी गायकवाड, रवींद्र कांबळे, सिहाल कळासरे, महेंद्र तपासे, करण गायकवाड, गौतम रणवीर, गणेश भोयर, नितीन खिल्लारे, गजानन सोनटक्के, अमेय नरवाडे, यश खिल्लारे, निलेश इंगोले, धम्मा सोनुने, शाहरुख गवळी, पीटर स्वामी, विजयकुमार शिंदे, रतन साठे, शेषराव तिपके, राष्ट्रपाल खंदारे, विक्रांत पाईकराव, विकास सरकटे, चंदू गायकवाड, मिलिंद खंदारे, अजय इंगळे, ओंकार सिसोदिया, शुभम ढवळे, निलेश टापरे, प्रदीप सोनवणे, अजय पठाडे, तुकाराम हिवरे व मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. अरुण दिपके, T V seven, Hingoli.